मॉर्निंग. आपण बघूयात आज श्री संतकृपा इंटरनॅशनल स्कूल घोगाव आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत या शाळेला आणि या स्कूलला. बघू शकतो आपण सर्व हा कॅम्पस, सर्व teaching staff, non teaching staff. या बाजूला प्रिन्सिपल केबिन आहे, या बाजूला ऑफिस आहे, या बाजूला भव्य असं ग्राउंड आहे. सुंदर असं डेकोरेशन देखील केलेलं आहे. आणि आपण बघूयात आता या स्कूलच्या प्रिन्सिपल सौ सुप्रिया पाटील मॅडम यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या स्कूलची माहिती त्या देणार आहेत.
श्री संतकृपा शिक्षण संस्थेचे श्री संतकृपा इंटरनॅशनल स्कूलची स्थापना सन 2001 जून सन 2014ला स्थापन झालेले हे स्कूल आज जवळजवळ 10 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मला अभिमान आहे की हे 10 वर्ष पूर्ण होत असताना आपण ह्या संस्थेमध्ये सहभागी आहे आणि माझ्या सर्व स्टाफला, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व स्टाफला माझ्याकडून 10 वर्ष पूर्ण होत असताना शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. संस्थेचे सचिव, अध्यक्ष, सर्व स्टाफ आणि संस्थेचं हे श्री संतकृपा शिक्षण संस्था घोगाव या संस्थेचं श्री संतकृपा इंटरनॅशनल स्कूल घोगाव आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांना भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.